माझे सासरे स्वर्गीय वीरेंद्रबाबू देशमुख, स्वर्गीय नानाजी काका वंजारी, माझ्या सासूबाई इथे आल्या आहे, यांना नमस्कार करते. आजच्या प्रचार सभेचे अध्यक्ष राजूरकर काका, मंचावर उपस्थित सातपुते काका, खान काका आणि सर्वांचं नाव घेणे शक्य नसल्यामुळे सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि काटोल नगरीचे आणि बुधवार पेठचे सर्व माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला सर्वांना माझा मानाचा मुजरा. विरोधक चर्चा करत आहे की सासऱ्यांच्या भरोशावर मतं मागत आहे आणि नवऱ्याच्या भरोशावर मतं मागत आहे. आम्ही आम्हा आताच सातपुते काकांनी सांगितलं की आम्हाला मतदान मागायचा अधिकार आहे आणि तो आम्ही मागू, कारण आम्हालाही त्याचा अभिमान आहे. आता जेव्हा जेव्हा जेवढ्या लोकांनी भाषणं केले तेव्हा सगळ्यांनी पहिले वीरेंद्र बाबूचं नाव घेतलं, नानाजी काकाचं नाव घेतलं, नंतर भाषणं सुरू केले. कारण या नगरीत सगळ्यात जास्त जो कोणाचे कामं असेल तर वीरेंद्र बाबू देशमुख यांचे आहे आणि बुधवार पेठवर नानाजी काका वंजारी यांचे आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या भरोशावर मतं मागतो, तेही तुम्हाला सांगतो मी का बरं मागते म्हणून. नानाजी काकांचेही कामं भरपूर आहे, कारण आम्ही आज बुधवार पेठवर पूर्ण चक्कर मारला. जेव्हा जेव्हा आम्ही म्हाताऱ्या माणसाजवळ गेलो, संदीप भाऊ आणि मी गेली, तेव्हा वीरेंद्र बाबूची सून म्हणून आणि संदीप नानाजी काकांचा वंजा वंजारीचे मुलगा म्हणून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आले. हे पाणी यायचं कारण एवढंच आहे की या नगरीत गोरगरिबांचे जे कैवारी होते ते नानाजी काका वंजारी, संदीप भाऊ वन सॉरी वीरेंद्र बाबू देशमुख हे होते, म्हणून आम्हाला मतदान मागायचा अधिकार आहे. आणि जेव्हा ओबीसी रोस्टर निघालं तर आम्ही सर्वात आमच्या घरात म्हटलं की आम्ही उभं राहणार नाही आहे, पण आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतःहून असं म्हटलं की नाही, आपल्या घरातला कोणीतरी एक माणूस पाहिजे. आता मी नाव घेणं सांगितलं तर खूप जणांचे फोन आले, गंगाभाऊ असो, परबत काका असो, परबत काकांनी तर मग म्हटलं होतं की बाई लढू आपण, आपल्या सासऱ्यांचे काम आहे, तुझ्या नवऱ्याचे काम आहे, आपण लढ लढलोच पाहिजे, आपल्या घरू घरातून उमेदवारी दिलीच पाहिजे, म्हणून आम्ही या इलेक्शनमध्ये उभे राहिलो आहे. नाही तर तुमची उमेदवारी सोळा तारखेपर्यंत निश्चितच नव्हती, कोण उमेदवार होणार हेही निश्चित नव्हतं. सतरा तारखेला जेव्हा फॉर्म भरले तेव्हा समजले की भाजपची तिकीट कोणाला जाणार आहे म्हणून. आमची उमेदवारी ही दहा तारखेपासूनच ठरलेली होती, कारण लोकांनी आमची उमेदवारी ठरवली होती, आम्ही स्वतःहून ठरवली नाही.
अजून मी एवढं सांगते की मी जरी सासऱ्याच्या आणि नवऱ्याच्या भरोशावर मतं मागत असेल तरी माझा समाजसेवेमध्ये खारीचा वाटा या नगरीत आहे. जेव्हा कोरोनाचा काळ आला तेव्हा आम्ही तुमच्याच पेठेवरचे डॉक्टर ढोबळे आहे यांना विचारा की वहिनी फोनवर किती राहत होती आणि कोणाच्या मदतीला किती धावून येत होती. प्रत्येक पेशंटला आम्ही औषधं, ट्रीटमेंट कशी घ्यायची, कसा का कशी काळजी घ्यायची हे प्रत्येक पेशंटला आम्ही स्वतःहून सांगितलं. आणि जेव्हा आम्हाला विरोधक असं म्हणतात की तुम्ही पंधरा दिवस इथं राहा, निवडून आल्यावर पंधरा दिवस राहीन, नागपूरला जा-, चालले जातील, मी वि-, विरोधकांना एवढंच सांगू इच्छिते की आजकाल डिजिटल जमाना आहे. आम्हाला पेठेवर काय होणार आहे, काटोलमध्ये काय होणार आहे, आम्ही हे सी सी टी व्हीनुसारच आम्हाला समजून जाईल, कारण आम्ही या गावात आम्ही आता सी सी टी व्ही लावणार आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला समजणार आहे की या नगरीत काय चालू आहे, कोणाची छेडखानी सुरू आहे. प्रत्येक नगरीत जाण्याची जरी गरज नसली तरी मेंबर याच्यासाठी असते निवडून आलेले की ते जे काही प्रॉब्लेम असतात ते आपण नगराध्यक्षपर्यंत पोहोचवायचे, ही साधी गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. आणि आम्ही सर्व कामं हे स्वच्छ काटोल आणि सुंदर काटोल करण्यासाठी करणार आहे. पाणी, रस्ते, प्रकाश व्यवस्था ही एकदम उच्चस्तरीय पद्धतीने करणार आहे. सगळ्यात आमचा अजेंडा राहील शिक्षण आणि आरोग्य. कामात आमची पारदर्शकता राहणार आहे. भ्रष्टाचार मुक्त आम्ही शासन करू. काटोलचे भविष्य आम्ही उज्ज्वल करण्याचा प्रयत्न करू. काटोलची विकासाची दिशा आणि योग्य दिशा हे तुम्हाला योग्य माणसाच्या हाती द्यायचे आहे हे ठरवा. तुम्ही उमेदवाराची तुलना करा. मी कमीत कमी तुम्हाला नसेल जास्त दिवस दिसली पण काही ना काही वेळ दिसल्या, दुसरा उमेदवार तुम्हाला कधी दिसला आहे का हे तुम्ही पहिले विचार करा आणि नंतरच मतदान कराल. सगळे उमेदवार खूप चांगल्या पद्धतीने शिकलेले सवरलेले आहे. सगळे उमेदवाराची समाजकारण करण्याची इच्छा आहे. आम्ही समाजकारण चांगल्या पद्धतीने करू. आम्ही राजकारणाची जोड जरी घेतली असेल पण आमचा पहिला अजेंडा हा समाजकारण राहणार आहे. आम्ही गोरगरिबाचे कामं करू. या प्रभागात कोण उभा आहे सर्वांनी सांगितलं, जास्त वेळ घेत नाही कारण वेळ कमी आहे. तुमच्या भाऊचं भाषण व्हायचं आहे, सर्वजण त्याची वाट पाहत आहे. म्हणून मी सर्व नागरिकांना एवढीच विनंती करते की आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, आ, एवढी आशा करते. माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.